नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहुयात आजची एक महत्त्वाची बातमी.
प्रदीप तुकाराम पाटील या तरुणाला पोस्को अंतर्गत गुन्ह्यामध्ये अटक. प्रदीप तुकाराम पाटील, वय वर्षे चोवीस, या तरुणाने अल्पवयीन मुलीशी शरीर संबंध ठेवून तिला गर्भवती केल्याच्या कारणाने त्याच्यावर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. सदरचा तरुण हा फायनान्स कंपनीत काम करीत असून कर्ज देण्याचे काम या फायनान्स कंपनीमार्फत केले जाते. त्यातूनच त्याची ओळख एका अल्पवयीन मुलीशी झाली. तिच्याबरोबर मैत्री करत तिच्याशी त्याने प्रेमसंबंध निर्माण केले आणि ती अल्पवयीन असतानाच तिच्याशी शरीर संबंध ठेवून तिला गर्भवती केले. याबाबतीत तिच्या घरच्यांना लक्षात आल्यानंतर त्यांनी कोडोली पोलीस ठाण्यात संबंधित तरुणाविरोधात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. हा तरुण त्या अल्पवयीन मुलीशी माहे सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून शरीर संबंध ठेवत होता. तेव्हा ती तरुणी अल्पवयीन होती, परंतु सध्या ती बालिका आहे. तरी देखील तिच्याशी नाबालिक कालावधीमध्ये तिच्याशी शारीरिक संबंध ठेवल्याच्या कारणाने त्याच्यावर पोस्को अंतर्गत मंगळवारी रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम कोडोली पोलीस ठाण्यात सुरू होते. कोडोली पोलिसांनी संबंधित तरुणाला ताब्यात घेतले असून कोडोली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडक याबाबत अधिक तपास करत आहेत. वारणानगरहून राजेंद्र पाटील.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.